मनसेला मविआसोबत घेण्यास Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी स्पष्ट नकार दिला. Congress आणि महाविकास आघाडीला नव्या भिडूची गरज नाही, असं Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. एबीपी माझाशी बोलताना सपकाळ यांनी ही प्रतिक्रिया दिली. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीनंतर मविआचं काय नेमकं होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
आम्ही आमची भूमिका जी आहे आघाडीच्या आणि युतीच्या संदर्भात ही स्पष्ट केलेली आहे. महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता ही Congress ला नाही, महाविकास आघाडीला नाही. आणि भिडू जो आहे तो इथेच Maharashtra त आमच्या पातळीवर किंवा मनसे शिवसेनेच्या पातळीवर तो उबाठाच्या पातळीवर तो ठरणार नाही. त्यासाठी India alliance आणि महाविकास आघाडीमध्ये एक विस्तारित चर्चेची आवश्यकता आहे. मात्र हा विषय आमच्या दृष्टिकोनातून दुय्यम यासाठी आहे की आम्ही आमचे सर्व अधिकार हे स्थानिक पातळीवर दिलेले आहेत.